मित्रांनो नमस्कार. आपण माझ्या पाठीमागे बघत आहात श्री क्षेत्र गाडेजळगाव येथील उंच डोंगरावर असलेली श्री रेणुका माता, ज्या देवीला डोंगर देवी असे देखील नाव आहे. आणि ही देवी छत्रपती सं संभाजीनगर जालना हायवेवर येण्यासाठी इथे रोडवरतीच कमान कमानीतून सरळ आपण दक्षिण दिशेला आल्यास काही अंतरावरतीच या देवीचं मंदिर आहे. तर नक्कीच आपण येथे यावे. मित्रांनो, श्री क्षेत्र माहूरगड हे बावन्न शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ आहे. या देवीचे अनेक उपपीठ महाराष्ट्रात आहे. त्यापैकीच हे श्री रेणुका माता अर्थात जिला डोंगरदेवी असे देखील नाव आहे, तिचे उपठाणे आहे. हे खूप प्राचीन शक्तिपीठ आहे. आज आपण देवीच्या दर्शनाला जात आहोत. मित्रांनो, याच देवीने श्री विठा रेणुकानंदन महाराजांना लहानपणी दर्शन दिले होते. त्यानंतर महाराजांनी येथेच बारा वर्षे तप केले. याच देवीने महाराजांना स्वतःचे नाव दिले. तेव्हापासून महाराजांना विठा रेणुकानंदन या नावाने ओळखले जाऊ लागले. देवीच्या आज्ञेने महाराजांनी ज्या देवीला अकोलनेर अहिल्यानगरहून आणले होते त्या एकलहरा देवीची संपूर्ण माहिती आपण जाणून घेतली. ती संपूर्ण माहिती भाग एकमध्ये सांगितली आहे. त्यानंतर महाराज व संत ज्ञानेश्वरांनी यज्ञातून जी देवी प्रकट झाली होती त्या आई आदिपुरुष देवीची कथा आपण भाग दोनमध्ये सांगितलेली आहे. त्यामध्ये महाराजांच्या वंशजांनी गादीपतीच्या काळात घडलेल्या काही दिव्यलीला सांगितल्या. आपण आणखी काही दिव्यलीलाची माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला मित्रांनो, आज आपण डोंगरदेवीची माहिती आणि याच डोंगर देवीने कसे महाराजांच्या पुढील जे गादीवरती महापुरुष बसले होते, तर या देवीच्या आशीर्वादाने त्यांच्या काळात अनेक दिव्य लीला या घडत गेल्या आणि त्या लीला कोणत्या आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण देवीचे दर्शन करणार आहोत. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघत आहात की चोही बाजूने या विस्तीर्ण अशा डोंगर रांगा आहेत आणि या डोंगर रांगामुळेच या देवीला डोंगर देवी असे नाव पडले. आपण व्हिडिओमध्ये बघत आहात की मंदिरावरती वरतीच जाण्यासाठी येथील मंदिर समितीने पायऱ्या बनवलेल्या आहेत. तर आपण सरळ या पायऱ्यावर पायऱ्याने वरती आता दर्शनासाठी जाणार आहोत. आपण व्हिडिओमध्ये बघत आहात की पाण्याची व्यवस्था देखील मंदिर समितीने येथे केलेली आहे. हे बघा, ते देवीचं मंदिर, ज्या मंदिरात आता आपण आता दर्शन करणार आहोत. समोर आपल्याला खाली दाट अशी झाडी दिसत आहेत. विस्तीर्ण डोंगर रांगा आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. याच माळरानावर श्री विठा रेणुकानंदन महाराज हे गाई गुरे सांभाळण्यासाठी येत असत आणि येथेच महाराजांना देवीचे दर्शन झाले होते. व्हिडिओमध्ये आपण बघत आहात की ते समोर आपल्याला देवीचे मंदिर दिसत आहे. समोर हा विस्तीर्ण माळ आपल्याला दिसत आहे. बघा, हा विस्तीर्ण माळरान आणि याच्या बाजूलाच श्री क्षेत्र गोलटगाव आहे.
व्हिडिओमध्ये आपण बघत आहात की विस्तीर्ण असा माळरान इथे आहे. हा समोर यज्ञकुंड आहे आणि आता चला आपण आता दर्शनासाठी पुढे जात आहोत. सुंदर असे मंदिर आपल्याला आता व्हिडिओमध्ये दिसत आहे. मित्रांनो, याच देवीच्या प्रेरणेने आशीर्वादाने महाराजांच्या जे गादी होती त्या गादीपतीच्या काळात अनेक अशा दिव्यलीला घडल्या. या संपूर्ण दिव्यलीलांची माहिती आज आपण घेणार आहोत.
मित्रांनो, या गादी परंपरेमध्ये जे महाराज गादीवरती बसले तर त्या महाराजांकडून देवीच्या शक्तीने काही लीला, दिव्य ली अशा लीला घडल्या. तर त्या लीलापैकीच एक लीला म्हणजेच महाराजांचे पुत्र श्री वेल्हाळ रेणु रेणुकानंदनजी. तर या वेल्हाळ रेणुकानंदनजी महाराजांना ज्यावेळेस महाराज असताना महाराजांनी गादीवर बसवले होते आणि त्यानंतर महाराज स्वधामी गेले. अर्थात महाराज दिव्य लोकामध्ये गेल्याच्या नंतर त्यांच्या पुत्राला म्हणजे श्री वेल्हाळ श्री वेल्हाळ रेणुकानंदजी महाराजांना आपल्या वडिलांना भेटायची खूप इच्छा झाली आणि त्यांनी देवीकडे साकडे घातले की हे देवी, तुम्हाला माझ्या वडिलांची भेट घालून दे. परंतु देवीने सांगितले की वडील आता वरती स्वधामी गेलेले आहेत, ते आता परत येऊ शकत नाही वरती गेल्याच्या नंतर. परंतु बाळ जे श्री वेल्हाळ रेणुकानंदजी महाराज होते तर त्यांनी भेटण्याचा आग्रह देवीला केला आणि त्यानंतर देवींनी सांगितले की तुला जर तुझ्या वडिलाला भेटायचे असेल तर तुला तीन वर्षाचं एक अनुष्ठान आहे, ते अनुष्ठान तू पूर्ण कर आणि त्या अनुष्ठानानंतरच तुझी वडिलांना भेटण्याची इच्छा पूर्ण होईल. त्यानुसार श्री वेल्हाळ रेणुकानंदजी महाराजांनी आज देखील तिथं तुळशी वृंदावन त्यांची जी समाधीची जागा आहे त्या समाधीजवळ महाराजांनी तीन वर्ष अनुष्ठान केले आणि त्यानंतर जे स्वधामी गेले होते महाराज म्हणजेच श्री विठू रेणुकानंदजी महाराज पुन्हा तिथे प्रकट झाले आणि त्यांनी प्रकट होऊन स्वआत्मलिंग अर्थात एक धातूची मूर्ती वेल्हाळ रेणुकानंदजी महाराजांना दिली आणि सांगितले की मी या रूपाने तुझ्यासोबत राहील. मित्रांनो, ती स्वलिंग मूर्ती आज देखील जी आपण यज्ञेश्वरातून मूर्ती यज्ञेश्वरांनी जी मूर्ती दिली होती महाराजांना, श्री विठू विठू रेणुकानंद महाराजांना, तर त्या मूर्तीसोबत महाराजांच्या वाड्यामध्ये देवघरात ती मूर्ती आणि देवीची मूर्ती आणि महाराजांची जी स्वलिंग मूर्ती या दोन्हीची आज देखील तिथे पूजा केली जाते. तर असा चम दिव्यलीला ही आहे.
मित्रांनो, ज्यावेळेस चौथे गादीपती श्री मुकुंद रेणुकानंदजी महाराज हे गादीवर असताना श्री चा चांगदेव महाराजांना त्यांना भेटण्याची इच्छा झाली आणि ते श्री क्षेत्र गोलटपूर अर्थात आजचे जे गोलटगाव आहे या नगरीमध्ये आले असताना चांगदेव महाराजांना असे कळले की श्री मुक श्री मुकुंद रेणुकानंदजी महाराज यांचे महानिर्वाण झाले. आणि त्यानंतर श्री चांगदेव महाराजांच्या मनात अशी शंका आली की हे असे एक असे कसे महाराज आहेत की जे दक्षिण मध्येच शरीर सोडून गेले. तर ही घटना त्यांच्या मनाला न पडण्यासारखी होती. असे असतानाच इकडे लगेच श्री मुकुंद जी महाराज हे उठून बसले आणि त्यांनी गावकऱ्यांना सांगितले की चला आपल्याला श्री चांगदेव महाराजांना भेटायला जायचे आहे. तर ही लीला बघून चांगदेव महाराजांना त्यांचा दिव्यत्वाचा अनुभव आला. त्यानंतर पुढे पौष मास पौष पौर्णिमेला महाराजांनी मोठा उत्सव केला. या उत्सवादरम्यान त्यांनी जे त्यांचा मोठा मुलगा होता अर्थात श्री गणेश रेणुकानंदजी यांना त्यांनी गादीवर बसवले आणि तेव्हापासून ही पौष मासाची परंपरा सुरू झाली. मित्रांनो, तेव्हापासून आज देखील या घराण्यामध्ये त्यांचे वंशज पौष मासाचा उत्सव मोठ्या थाटामाटाने साजरा करतात. तर मित्रांनो, या उत्सवामध्ये ते या घराण्याची एक परंपरा आहे, ती म्हणजे बाजरीच्या घुगऱ्याचा लाडू हा प्रसाद म्हणून ते नैवेद्य देवीला नैवेद्य ठेवतात आणि जे भाविक भक्त या, या उत्सवासाठी येतात त्यांना प्रसाद म्हणून हा बाजरीचा लाडू त्यांना दिला जातो. तर अशाच उत्सवादरम्यान त्यांच्या पुढील आठव्या पिढीमध्ये जे मुरहर महाराज गादीपती झाले त्यावेळेस एक दिव्य लीला घडली. त्यावेळी अनेक ठिकाणी बंगाली जे साधू तांत्रिक यायचे आणि त्या तांत्रिकाला या गादीची कीर्ती माहीत पडली आणि ते तांत्रिक या गोरटगावी आले आणि गोरटगावी आले असताना ज्यावेळेस ते आले तर त्यावेळेस नेमका हा पौष पौर्णिमेचा जो उत्सव या घराण्याचा चालू होता तर तिथे आले आणि त्यांनी जेवायला ज्यावेळेस ते बसले तर त्यांना प्रसाद म्हणून जे बाजरीचे घुगऱ्याचे जे लाडू यांचे प्रसाद म्हणून आहे, तर तो प्रसाद भक्तांनी त्यांना वाढला. तर तो प्रसाद ज्यावेळेस त्यांनी बघितला आणि त्यावेळेस ते रागाने भक्तांना बोलले की हा कसला प्रसाद आहे म्हणे, जर तुमची क्षमताच नसेल तर कशाला तुम्ही हा उत्सव वगैरे साजरा करता आणि विनाकारण तुम्ही लोकांना असला प्रसाद का का कशाला वाढता. तर लोकांनी त्यांना खूप समजावून सांगितले की हा ही चालू परंपरा खूप वर्षाची परंपरा आहे आणि आपण या प्रसादाला नाव वगैरे ठेवू नका. परंतु त्यांनी काही ऐकले नाही. ते लोकांना फाडफाड म्हणजे जोरात रागाने असे शब्दामध्ये ते बोलले. तर त्यांनी एक त्यांच्या तांत्रिक क विद्या नाही, त्यांनी सर्व भंडारघरातील स्वयंपाकघरातील जिथे पण कुठे पण प्रसाद असेल तो पूर्ण त्यांनी गुप्त करून टाकला. आता तिथे काही शिल्लक त्यांनी ठेवले नाही. तो प्रसाद गुप्त केल्याच्या नंतर बंगाली साधू खूपच आनंदी झाले. त्यांना वाटलं की आपण काहीतरी असे दिव्यलीला केली. आणि त्यानंतर इकडे भक्त धावतच महाराजांकडे आले. त्यावेळेस महाराज हे देवीची पूजा करत होते. त्यांनी घडलेला प्रकार महाराजांनी सांगितला की कशा प्रकारे बंगाल साधू आले आणि त्यांनी आपल्या प्रसादाला नावे वगैरे ठेवली आणि आता काही शिल्लक राहिलेलं नाही. परंतु महाराज त्यांना म्हणाले की तुम्ही पंक्ती या सुरूच ठेवा. त्यानंतर मित्रांनो पुढे काय घडले तर जो या बंगाली साधूंनी प्रसादाला जी नावे ठेवली होती त्यानंतर त्यांना प्रचंड असा पोटदुखीचा त्रास झाला आणि त्यांना रक्ताच्या उलट्या देखील झाल्या. त्यानंतर त्यांना लगेच कळलं की आपण एका एका मोठ्या दिव्य महात्म्याचा आपण अनादर केला आणि त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव झाली आणि त्यांनी महाराजांचे पाय धरले. तर अशी सुंदर अशी दिव्य लीला या ठिकाणी घडलेली होती.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याबद्दल आम्हाला कमेंटद्वारे कळवा. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील भागात आपण महाराजांच्या पुढील गादीपतींची एक दिव्य लीला प्रत्यक्ष बघणार आहोत.